नमस्कार. पहिला श्रावणमधला हा पहिला सोमवार, पहिलाच सोमवार आलेला आहे. तर सोमवार चार किंवा पाच सोमवार असतील, पण कधी नाही असं आलं की श्रावण लागला आणि पहिला सोमवार, हा असा सोमवार पहिल्यांदा आलेला आहे. तर सर्वांच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि काल मैत्रीण दिन होते, त्याला पण वेळ भेटला नाही. आकारचा काल आमुषा होती, एकच दिवस होता, स्वयंपाक करण्यात त्यात अख्खा दिवस गेला. आणि आज काय शाळेत गेली मुलं, काल रविवार असल्यामुळं. हर हर महादेव. हो, पहिला
शंभो.
पहिला श्रावण, पहिला श्रावण मधला पहिला सोमवार. तर ही किती दिवसात आलेला आहे म्हणतात, बारा वर्षांनी काय
गेल्या वर्षी गेल्या वर्षी आलो होतो त्याच्यावर.
नाही, पहिला जेव्हा श्रावण लागतो आणि पहिला सोमवार आलाय असा दिवस हा बारा वर्षात आला बोलतात, त्यासाठी मग पहिल्यांदा पहिला सोमवार आहे, पहिला सोमवार.
हम्म, बारा वर्षातून. हा हा बऱ्याच वर्षातून, हा बारा वर्षातून आलो. श्रावण महिन्यातला पहिला सोमवार बारा वर्षातून परत एकदा आलाय असा पहिला सोमवार.
हा, तर असा सोमवार कधी नाही आला. ला येत होता श्रावण, पण दोन दिवसांनी सोमवार कधी काय असं येत होतं.
हा हम्म.
त्यामुळे छान असं महादेवाचं मंदिर आहे, पण हे आमच्या घरापासून खूप लांब आहे. आलोय आम्ही गाडीवर.
आम्ही तिघी चालू आहे आज. मागच्या वर्षी बरंच झालं.
चालेल, पडा पाया. तर बघा खूप छान असं वातावरण आहे आणि पाऊस पण यायला सुरू झालाय, झिमझिम झिमझिम चालू आहे. ते चांगलं कोबा होतं, पुन्हा मुरुम का टाकलंय त्यांनी?
हा आता फरशी बसवत असेल ना कोणतं तरी असेल.
होय, चिखल ते झालं होतं, झाड काढलंय तिथलं वाटतंय.
हम्म. हम्म.
त्या झाडाचं
हा म्हणून तर ते उजड उजड दिसते ना सगळं. हा ते काय ते ब्लॉक टाकत असते ना.
ते आलं दिसतंय पण आता हळूहळू हळू कुणी पण ज्याच्या त्याच्या ऐपतीप्रमाणे देवाला इथं आणून देतं. काय पहिलं मंदिर होतं, छोटंसंच होतं ते, आणि त्याच्यापासून ते मंदिर झालं, पुन्हा फरशी दिली, कुणी काय काय हळूहळू हळू चालू होतं.
आता ह्याला कोण किती भेटतील हो संध्याकाळी लोक.
का
हे बघा ना कसं पडलं.
पाईप होय <laughs> सापासारखं. हा ते कलर पण सेम तसंच आहे त्याला.
हा बरोबर वर्षा.
एक जानेवारीला आलतो.